महाभारतातील दहा रहस्यमय स्त्रिया. भारतवर्षातील इतिहासामध्ये मातृशक्तीचे वेळोवेळी महत्त्वपूर्ण योगदान राहिले आहे. खास करून महाभारत आणि रामायण काळामध्ये त्यांच्या भूमिका अद्भुतपूर्ण राहिल्या आहेत. या दोन्ही काळांमध्ये महिला जेवढ्या स्वतंत्र होत्या तेवढ्याच पारतंत्र्यात होत्या. जाणून घेऊयात महाभारतातील अशा दहा महिला. सगळ्यात आधी पाहूया कुंती. कुंती एक शक्तिशाली महिला म्हणून हस्तिनापूरमध्ये प्रवेश करते. कुंती आणि माद्री दोघीही पांडूच्या पत्नी होत्या. जर पांडूला शाप मिळाला नसता तर त्यांचीही मुलं असती, पण असे झाले नाही. कुंती आणि माद्रीने एक एक करून देवांचे आवाहन केले तेव्हा कुंतीला तीन आणि माद्रीला दोन मुलं प्राप्त झाली. कुंतीने धर्मराज वायू आणि इंद्रदेव यांचे आवाहन केले होते, तर माद्रीने अश्विन कुमारांचे. विवाहापूर्वी कुंतीने सूर्यदेवांचे आवाहन करून कर्णाला प्राप्त केले होते आणि नंतर नदीमध्ये प्रवाहित केले होते. पांडूच्या मृत्यूनंतर माद्री सती गेली. त्यावेळी कुंती पाच मुलांच्या भविष्यासाठी हस्तिनापूरमध्ये आली. कुंतीच्या सांगण्यावरून धृतराष्ट्र आणि गांधारीला पांडुपुत्रांना पांडव मानावं लागलं. माद्रीला नकुल आणि सहदेव ही दोन मुलं होती आणि कुंतीला कर्ण, युधिष्ठिर, अर्जुन आणि भीम ही मुलं होती. कुंती वासुदेव यांची बहीण आणि भगवान श्री कृष्ण यांची आत्या होती. दोन सत्यवती. राजा शांतनू यांची पहिली पत्नी गंगा हिच्या मृत्यूनंतर ते सत्यवती बरोबर विवाह करतात. पण सत्यवती या अटीवर त्यांच्याबरोबर विवाह करते की गंगापुत्र देवव्रत नाही तर सत्यवतीची मुलं हस्तिनापूरचं राजसिंहासन सांभाळतील. त्यामुळे देवव्रत म्हणजेच भीष्म पितामह यांना आयुष्यभर ब्रह्मचारी राहण्याची प्रतिज्ञा केली. सत्यवती आणि ऋषी पराशर यांचा मुलगा वेदव्यास यांच्यामुळे धृतराष्ट्र, पांडू आणि विदुर यांचा जन्म झाला. सत्यवतीने हट्ट केला नसता तर हस्तिनापूरच्या राजसिंहासनावर भीष्म पितामह असते आणि महाभारताचा इतिहास वेगळा असता. सत्यवतीमुळेच हस्तिनापूरचा कुरुवंश नष्ट झाला. सत्यवतीला पराशर मुनींकडून कुमारिका राहण्याचे वरदान मिळाले होते. वेदव्यास सत्यवतीचाच मुलगा होते. तीन द्रौपदी. कुंतीच्या आज्ञेनुसार पाचही पांडवांबरोबर विवाह करणे कठीण निर्णय होता, पण परंपरेविरुद्ध द्रौपदीने हे केले. जगासमोर एक नवीन उदाहरण देत सन्मान सुद्धा मिळवला. द्रौपदीला महाभारत युद्धाचे सगळ्यात मोठे कारण मानले जाते. द्रौपदीनेच दुर्योधनला इंद्रप्रस्थमध्ये म्हटले होते, आंधळ्याचा पुत्र सुद्धा आंधळा असतो. या गोष्टीचा दुर्योधनला राग आला. चौसर खेळामध्ये दुर्योधनने शकुनीबरोबर पांडवांना द्रौपदीला डावात लावण्यासाठी तयार केले. याच्यामध्ये हरल्यानंतर द्रौपदीचे शीलहरण करण्याचा प्रयत्न केला आणि तिने दुःशासनच्या रक्ताने केस धुण्याची शपथ घेतली होती. द्रौपदीला पंचकन्यांमध्ये सामील केले आहे.
पुराणानुसार पाच स्त्रिया विवाहित असून सुद्धा कन्यांसमान पवित्र मानले आहेत. अहिल्या, द्रौपदी, कुंती, तारा आणि मंदोदरी. द्रौपदीची कथा आणि व्यथेवर खूप उपन्यास लिहिले आहेत. द्रौपदीविषयी एक कथा भविष्य पुराणांमध्ये सापडते. द्रौपदी तिच्या पूर्वजन्मी एक गरीब ब्राह्मणी होती, पण गरिबीमध्ये सुद्धा ती साधू संतांची खूप सेवा करत असे. तिच्या सेवेने प्रसन्न होऊन साधू तिला म्हणाले, हे देवी, तुम्ही एक थाळी दान करा. यासाठी साधूने द्रौपदीला थाळी दान करण्याचा म्हणजेच बाटलोई व्रताचा विधी सांगितला. या प्रकारच्या परिणामामुळे पुढच्या जन्मी म्हणजे द्रौपदी झाली तेव्हा द्रौपदीला सूर्यदेवांकडून अक्षय पात्र प्राप्त झाले. त्यामध्ये बनवलेले जेवण तोपर्यंत संपत नव्हते जोपर्यंत द्रौपदी जेवण करत नसे. चार. गांधार राजकुमारी गांधारी. सत्यव्रती नंतर राज्यकारभारामध्ये कोणी दखल दिली ती गांधारची राजकुमारी आणि धृतराष्ट्र यांची पत्नी गांधारी होती. असं म्हटलं जातं की गांधारीचा विवाह भीष्म पितामह यांनी जबरदस्ती धृतराष्ट्रबरोबर करून देऊन संपूर्ण परिवाराला बंधक बनवले होते. गांधारीने डोळ्यांवर पट्टी बांधण्याचे कारण हे सुद्धा होते की धृतराष्ट्राच्या आंधळेपणामुळे गांधारी आणि शकुनीला अप्रत्यक्षपणे सत्ता सांभाळावी लागली. गांधारीला काळजी वाटत होती की कुंतीची मुलं राज्यकारभार सांभाळतील. त्यामुळे गांधारीने शकुनीद्वारे दुर्योधनच्या मनामध्ये पांडवांबद्दल राग निर्माण केला. गांधारीने तिच्या शक्तीने दुर्योधनचे शरीर लोखंडासारखे बनवले होते. गांधारीचं असं म्हणणं होतं की भगवान श्रीकृष्णांमुळे युद्ध झाले आणि त्यांच्यामुळेच गांधारीची मुलं मारली गेली. त्यामुळे गांधारीने भगवान श्रीकृष्णांना कुळनाशाचा शाप दिला होता. पाच. भगवान श्रीकृष्णांची बहीण सुभद्रा. सुभद्राने अर्जुन बरोबर लग्न केले होते, पण बलराम यांना सुभद्राचा विवाह कौरव कुळामध्ये करायचा होता. पण भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनच्या हातून सुभद्रेचे हरण केले. द्वारिकेमध्ये अर्जुन बरोबर सुभद्राचा विवाह झाला. त्यानंतर एक वर्ष दोघेही द्वारकेमध्ये राहिले. राहिलेली वर्ष पुष्कर क्षेत्रामध्ये व्यतीत केले. बारा वर्ष पूर्ण झाल्यानंतर अर्जुन सुभद्राला घेऊन इंद्रप्रस्थला परत आले. सुभद्राला अर्जुनने गर्भावस्थेमध्ये चक्रव्यूह तोडण्याचे रहस्य सांगितले होते, जे ऐकत असताना सुभद्रा झोपी गेली. त्यामुळे अभिमन्यूला चक्रव्यूहमधून बाहेर कसे यायचे ते कळले नाही. काही लोक सुभद्राला देवी योगमायेचा पुनर्जन्म मानतात, ज्यांनी भगवान श्रीकृष्णांना कंसापासून वाचवण्यासाठी जन्म घेतला होता. सहा. सत्यभामा. सत्यभामा भगवान श्रीकृष्ण यांची पत्नी होती. सत्यभामाला सुंदर असण्याचा आणि श्रेष्ठ राजघराण्याची राजकुमारी असल्याचा गर्व होता. माता अदितीकडून सत्यभामाला वरदान मिळाले होते, त्यामुळे सत्यभामा आणखीनच अहंकारी झाली होती. राज्यकारभार आणि राजनीतीमध्ये सत्यभामाला खास आवड होती. नरकासूर वधानंतर जेव्हा भगवान श्रीकृष्ण स्वर्गात गेले तेव्हा इंद्राने तिला पारिजात वृक्ष दिला.
तो भगवान श्रीकृष्णांनी रुक्मिणीला दिला. तेव्हा नारद मुनी आले आणि सत्यभामाला सांगितले, या झाडाच्या प्रभावामुळे रुक्मिणीला वरदान मिळाले आहे. हे ऐकून सत्यभामाला राग आला आणि भगवान श्रीकृष्णांकडे ती पारिजात वृक्षाची मागणी करू लागली. सत्यभामाचा गर्व हनुमानाला तोडावाच लागला. सत्यभामामुळेच पृथ्वीवर पारिजात वृक्ष दिसतात, कारण सत्यभामाने भगवान श्रीकृष्णांना पारिजात वृक्ष स्वर्गातून आणण्यासाठी सांगितले होते. सात लक्ष्मणा. भगवान श्रीकृष्णांच्या आठ पत्नींपैकी एक जामवंती होती. तिचा मुलगा साम याला दुर्योधन भानुमतीची मुलगी लक्ष्मणाबरोबर विवाह करायचा होता. दुर्योधनच्या मुलाचे नाव लक्ष्मण होते आणि मुलीचे नाव लक्ष्मणा होते. पण दुर्योधनला त्याच्या मुलीचं लग्न श्रीकृष्णांच्या मुलाबरोबर करायचे नव्हते. भानुमती सुदक्षिणाची बहीण आणि दुर्योधनची पत्नी होती. त्यानंतर एक दिवस सामने लक्ष्मणाबरोबर विवाह केला आणि लक्ष्मणाला रथामध्ये बसवून द्वारकेला घेऊन चालला. जेव्हा ही गोष्ट कौरवांना समजली तेव्हा त्यांनी पूर्ण सेना नेऊन सामला बंदी बनवले. ही गोष्ट भगवान श्रीकृष्ण आणि बलराम यांना समजली तेव्हा ते हस्तिनापूरला आले. बलराम निवेदनपूर्वक म्हणाले, सामला मुक्त करून त्याला लक्ष्मणाबरोबर निरोप द्या. पण कौरवांनी ते मान्य केले नाही. तेव्हा बलरामने रौद्ररूप प्रकट केले. तेव्हा सगळे माफी मागू लागले. अशा प्रकारे साम बरोबर लक्ष्मणाला पाठवले. आठ गंगा माता. ब्रह्मदेवांच्या शापामुळे गंगाला मनुष्य योनीमध्ये जन्म घ्यावा लागला आणि नंतर राजा शांतनूबरोबर त्यांचा विवाह झाला. गंगाने शांतनूबरोबर विवाह करण्याची अट ठेवली की मी काहीही केले तरी तुम्ही मला कधीही विचारणार नाही की मी असं का करते, नाहीतर मी स्वर्गात निघून जाईल. राजा शांतनूने ही अट मान्य केली. गंगा आणि शांतनूची मुलं झाली की गंगा त्यांना नदीमध्ये प्रवाहित करत असे. गंगाची अट मान्य केलेली असल्यामुळे शांतनू काहीही बोलत नसे. पण त्याच्या आठव्या मुलाला जेव्हा गंगा नदीमध्ये प्रवाहित करू लागली तेव्हा शांतनूने त्यांना थांबवून विचारले, तू असं का करत आहे? अट तुटल्यामुळे गंगा राजा शांतनूला म्हणाली, हे आठ वसू होते ज्यांना शापामुळे मनुष्य योनीमध्ये जन्म घ्यावा लागला, पण आता या आठव्या मुलाला मनुष्यांचे दुःख सुद्धा भोगावे लागतील. हाच मुलगा मोठा होऊन भीष्म पितामह म्हणून ओळखला गेला. नऊ उलुपी. उलुपीची ओळख अर्जुन बरोबर तेव्हा झाली जेव्हा अर्जुन निर्वासित होते. त्यांच्या मुलाचे नाव इरावन होते. अर्जुनची पत्नी उलुपी मायावी शक्तीने संपन्न महिला होती. असं म्हणतात की ती जलपरी होती. तिने अर्जुनला पाण्यामध्ये हानिरहित राहण्याचे वरदान दिले होते. त्याबरोबरच उलुपीनेच चित्रांगना आणि अर्जुनचा पुत्र बभ्रुवानला युद्धाचे शिक्षण दिले होते. महाभारत युद्धामध्ये भीष्म पितामह यांना मारल्यानंतर आणि वसूंनी दिलेल्या शापातून उलुपीनेच अर्जुनला शापमुक्त केले होते. तिला महाभारतामध्ये खूप नावांनी ओळखले जाते.
दहा. घटोत्कचची पत्नी मोरवी. मोरवी द्वापार युगातील प्रांत ज्योतिषपूर, जे आता आसामच्या नावाने ओळखले जाते, तेथील राजा दैत्यराज मोर यांची मुलगी होती. तसेच ती देवी कामाख्याची परमभक्त होती. दैत्यराज मोर यांची मुलगी असल्यामुळे तिला मोरवी नावाने ओळखले जाते. ऋषी वेदव्यास यांनी रचलेल्या स्कंद पुराणाच्या कौमारिका खंडामधील एका कथेमध्ये जेव्हा भगवान श्रीकृष्णांनी दैत्यराज मोर यांचा वध केला होता, त्यामुळे भगवान श्रीकृष्णांना मुरारी नावाने ओळखले जाते. त्याचवेळी मोरवीने आपल्या वडिलांच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी भगवान श्रीकृष्णांना युद्धभूमीवर ललकारले होते आणि त्यांच्याबरोबर युद्ध करू लागली. भगवान श्रीकृष्णांचे प्रत्येक अस्त्र विफल करू लागले. शेवटी भगवान श्रीकृष्णांनी मोरवीचा वध करण्यासाठी सुदर्शन चक्र धारण केले. भगवान श्रीकृष्णांनी असे करताच देवी कामाख्याने प्रकट होऊन मोरवीचा वध करू नये म्हणून सांगितले आणि मोरवीला सांगितले, हे तुझे भावी सासरे आहे, त्यामुळे त्यांची क्षमा मागून त्यांचा आशीर्वाद घे. त्यानंतर मोरवीने तसेच केले. कालांतराने भगवान श्रीकृष्णांच्या आदेशानुसार महाबली भीमसेन हिडिंबाचा मुलगा घटोत्कच मोरवीद्वारे नियोजित केलेल्या युद्धात जिंकल्यामुळे त्याचा विवाह मोरवीबरोबर करून दिला गेला. त्यानंतर घटोत्कच आणि मोरवी यांना तीन मुलांची प्राप्ती झाली. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.